Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। D M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Malegaon Kusuba रोडवरील डोंगराळे शिवारात महामार्गावर असलेल्या टोलनाक्याची स्थानिक ग्रामस्थांनी तोडफोड केल्याची घटना घडली. टोलनाक्यावरील कार्यरत महिला कर्मचाऱ्यानं एका ग्रामस्थाला अरेरावी केल्याच्या कारणावरून हा प्रकार घडला. दरम्यान टोलनाक्यावरील वेबसाईटवर हळूहळू चालत असताना महिला कर्मचाऱ्याला स्थानिक ग्रामस्थांनी वाईट शिवीगाळ केल्याचा आरोप टोलनाका प्रशासनानं केला. टोलनाका प्रशासनाकडून यापूर्वी देखील अनेकदा स्थानिक ग्रामस्थांना नाहक त्रास दिल्याची घटना घडली. अनेकदा तक्रारी करून देखील संबंधित कर्मचाऱ्यांना कुठल्याही सूचना यापूर्वी प्रशासनानं केल्या नाही. दरम्यान इथल्या एका प्रतिष्ठित नागरिकाला टोल नाक्यावर कार्यरत महिला कर्मचाऱ्यानं अरेरावी केली होती. संबंधित ग्रामस्थानं हा प्रकार गावातील काही नागरिकांना सांगितल्यानंतर संतप्त झालेल्या डोंगराळेसह परिसरातील नागरिकांनी टोल नाक्यावर जात जाब विचारत टोल नाक्याची तोडफोड केली.
जेव्हा म्हणजे तुम्ही ना जेव्हा सी सी टी व्हीत काढा ना.
यात काचेची कॅबिन, संगणक, मशीन आदी साहित्याचं मोठं नुकसान झालंय.
डिपार्टमेंट मग आलं काय झालं?
दरम्यान वेबसाईटवर संथगतीनं सुरू असल्यामुळं स्थानिक वाहन सोडवण्यासाठी वेळ लागत होता. याबाबत महिला कर्मचाऱ्यानं संबंधित वाहनधारकाला तशी माहिती देत विलंबाबाबत दिलगिरी व्यक्त केली होती. मात्र संबंधितानं काहीही ऐकून न घेता टोल नाक्यावरील सदर महिला कर्मचाऱ्याला वाईट शिवीगाळ करण्याला सुरुवात केली. त्यामुळे संतप्त झालेल्या महिला कर्मचाऱ्यानं प्रत्युत्तर केल्यानं हा वाद झाला असल्याची माहिती टोल नाका प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला. News bureau, KASMADE update, Malegaon.